प्रश्न पहिला, रिझर्व्ह बँकेकडून 29 जुलै 2018 पासून चलनात आणलेल्या नव्या 100 रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे? याचे पर्याय आहेत 1 कुतुब मिनार, 2 लाल किल्ला, 3 राणी की बाव आणि 4 इंडिया गेट. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 राणी की बाव. गुजरात राज्यातील पाटणा येथील सरस्वती नदीच्या किनाऱ्यावरील राणी की बाव हे चित्र आहे. ऐतिहासिक राणी की बाव या विहिरीस 2014मध्ये युनेस्कोचा जागतिक संस्कृती वारसा प्राप्त झालेला आहे. प्रश्न दुसरा, 1980मध्ये स्थापन करण्यात आलेल्या भारतीय जनता पक्षाचे पहिले अध्यक्ष कोण? पर्याय आहेत 1 मोरारजी देसाई, 2 लालकृष्ण अडवाणी, 3 जयप्रकाश नारायण आणि 4 अटल बिहारी वाजपेयी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अटल बिहारी वाजपेयी. 1979मध्ये जनता पक्षात फूट पडली आणि त्यानंतर 1980मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांनी भारतीय जनता पक्षाची स्थापना केली आणि या पक्षाचे ते पहिले अध्यक्ष होते. प्रश्न तिसरा, सध्या भारतामध्ये विधान परिषद अस्तित्वात नसलेले राज्य कोणते? पर्याय आहेत 1 महाराष्ट्र, 2 ओडिशा, 3 बिहार आणि 4 केरळ. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 केरळ. भारतामध्ये जम्मू काश्मीर, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक आणि तेलंगणा या 7 राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात होती. 2018मध्ये ओडिसा देशातील 8वी विधान परिषद स्थापन करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता देशातील एकूण 8 राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. केरळ या राज्यामध्ये अद्याप विधान परिषद अस्तित्वात नाही. प्रश्न चौथा, अल्फ्रेड नोबेल यांच्या सन्मानार्थ दरवर्षी नोबेल पुरस्कार दिला जातो. अल्फ्रेड नोबेल यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावला? 1 विजेचा बल्ब, 2 डायनामाइट, 3 अणुकेंद्रक आणि 4 वाफेवरील इंजिन. याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 डायनामाइट. अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावला होता.
हा एक्सप्लोजिव्ह जे हाताळण्यास खूप अवघड होते, ज्यामुळे अपघात होऊन बऱ्याच जणांना जीव गमवावा लागत असे. अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावून एक्सप्लोजिव्ह हाताळणं सोपं केलं. दरवर्षी 10 डिसेंबरला स्वीडनची राजधानी स्टॉकहोम येथे या पुरस्काराचं वितरण होतं. पण शांततेच्या नोबेल पुरस्काराचे वितरण नॉर्वेची राजधानी ओस्लो येथे होते. एकूण 6 क्षेत्रामध्ये नोबेल पुरस्कार दिला जातो. एक भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता व अर्थशास्त्र. या पुरस्काराची सुरुवात 1901 पासून झालेली आहे. सुरुवातीला अर्थशास्त्रामध्ये नोबेल पारितोषिक दिले जात नव्हते. 1969 पासून अर्थशास्त्रामध्ये नोबेल पारितोषिक दिले जात आहे. प्रश्न पाचवा, आबेल हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील संशोधनासाठी दिला जातो? पर्याय आहेत 1 गणित, 2 रसायनशास्त्र, 3 अर्थशास्त्र आणि 4 साहित्य. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गणित. नॉर्वे सरकारतर्फे दरवर्षी गणित विषयातील अतुलनीय संशोधनासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. या पुरस्काराची सुरुवात 2003 पासून झालेली आहे. 2018चा आबेल पुरस्कार कॅनडाचे प्रख्यात गणितज्ञ डॉक्टर रॉबर्ट लॅगलँड्स यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न सहावा, मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2018चा सर्वोत्कृष्ट सिनेमा पुरस्कार कोणत्या चित्रपटास मिळाला आहे? पर्याय 1 सैराट, 2 कच्चा लिंबू, 3 रिंगण आणि 4 मुरांबा. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कच्चा लिंबू. प्रसाद ओक यांनी दिग्दर्शित केलेला कच्चा लिंबू या चित्रपटास यावर्षीचा सर्वोत्कृष्ट सिनेमा मराठी फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न सातवा, विक्रम साराभाई अवकाश केंद्र कोठे आहे? पर्याय आहेत 1 तिरुवनंतपुरम, 2 हैदराबाद, 3 श्रीहरिकोटा आणि 4 दिल्ली. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तिरुवनंतपुरम. केरळमधील तिरुवनंतपुरम येथे इस्रोचे विक्रम साराभाई अवकाश केंद्र आहे, जिथे रॉकेट आणि स्मॉल व्हेकल्स तयार केली जातात. तसेच आंध्रमधील श्रीहरिकोटा येथे सतीश धवन स्पेस सेंटर आहे, जिथं लॉन्च पॅड आहे. तसेच कर्नाटकमधील बंगळुरूमध्ये इस्रोचे हेडक्वार्टर्स आहे. प्रश्न आठवा, 27 ऑगस्ट 2018 रोजी डेहराडून ते दिल्ली अशा जैवइंधनावर विमान उड्डाणाची यशस्वी चाचणी घेण्यात आली. या विमानात वापरण्यात आलेले जैवइंधन कशापासून बनवण्यात आले होते? याचे पर्याय आहेत 1 खैराच्या सालीपासून, 2 जट्रोफाच्या बियापासून, 3 गवतापासून आणि 4 उसापासून.
बरोबर उत्तर आहे जट्रोफाच्या बियापासून. हे जैव इंधन जट्रोफा या वनस्पतीच्या बियापासून तयार करण्यात आले होते. प्रश्न नववा, कोणत्या राज्यास सेंद्रिय राज्य म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? पर्याय 1 केरळ, 2 गुजरात, 3 सिक्कीम आणि 4 पंजाब. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सिक्कीम. सिक्कीमचे मुख्यमंत्री पवन चामलिंग यांच्या प्रयत्नातून सिक्कीम हे राज्य पूर्णपणे सेंद्रिय राज्य म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. 2003 पासून सिक्कीममध्ये सेंद्रिय शेतीस सुरुवात करण्यात आलेली आहे. सध्या या राज्यामध्ये कोणतेही रासायनिक खत वापरले जात नाही. तसेच राज्यामध्ये प्लॅस्टिक वापरावर बंदी आहे. या कार्याबद्दल संयुक्त राष्ट्राकडून फ्युचर पॉलिसी गोल्ड अवॉर्ड देऊन पवन चामलिंग यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. प्रश्न दहावा, कोणती खेळाडू ढिंग एक्सप्रेस या नावाने ओळखली जाते? पर्याय 1 मेरी कोम, 2 हिमा दास, 3 मिताली राज आणि 4 PV Sindhu. याचे बरोबर उत्तर आहे हिमा दास, पर्याय क्रमांक 2. हिमा दास ही आसाममधील ढिंग या गावातील आहे, त्यामुळे तिला ढिंग एक्सप्रेस या नावाने ओळखले जाते. हिमा दासने फिनलँड येथे झालेल्या ज्युनियर जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये 400 मीटर धावणे प्रकारात सुवर्णपदक पटकावले आहे. अशी कामगिरी करणारी ती भारताची पहिली धावपटू आहे. प्रश्न 11, फिफा फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या देशाने सर्वाधिक वेळा जिंकला आहे? पर्याय आहेत 1 ब्राझील, 2 फ्रान्स, 3 जर्मनी आणि 4 अर्जेंटिना. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ब्राझील. आतापर्यंत ब्राझीलने फिफा वर्ल्ड कप एकूण 5 वेळा जिंकला आहे. त्यानंतर जर्मनीने 4 वेळा, तसेच इटलीनेही 4 वेळा, अर्जेंटिनाने हा वर्ल्ड कप 2 वेळा जिंकलेला आहे. प्रश्न 12, 2018मध्ये विम्बल्डन पुरुष एकेरी प्रकाराचा विजेता खेळाडू कोण? पर्याय 1 राफेल नदाल, 2 रॉजर फेडरर, 3 नोवाक जोकोविच आणि 4 केविन अँडरसन. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नोवाक जोकोविच. सर्बियाच्या जोकोविचने दक्षिण आफ्रिकेच्या केविन अँडरसनला हरवून हा किताब पटकावला. प्रश्न 13, संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ the earth हा प्रतिष्ठेचा पुरस्कार कुणाला प्रदान करण्यात आला आहे? पर्याय 1 सुषमा स्वराज, 2 अरविंद केजरीवाल, 3 नरेंद्र मोदी आणि 4 नितीन गडकरी.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रो यांनाही या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. सौर ऊर्जेबाबत आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेल्या कार्याबद्दल त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न 14, खालीलपैकी कोणता दिवस सर्जिकल स्ट्राईक डे म्हणून साजरा करण्यात येत आहे? पर्याय आहेत 1 28 सप्टेंबर, 2 23 जुलै, 3 2 ऑक्टोबर आणि 4 26 नोव्हेंबर. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 28 सप्टेंबर. 29 सप्टेंबर 2016 रोजी भारतीय लष्कराने उरी येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी LOCच्या पलीकडील अतिरेकी तळावरती सर्जिकल स्ट्राईक केला होता. या सर्जिकल स्ट्राईकच्या सन्मानार्थ 28 ते 30 सप्टेंबर हे 3 दिवस पराक्रम पर्व म्हणून साजरे करण्यात येत आहेत. 2018मध्ये सर्जिकल स्ट्राईकला 2 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल जयपूर लष्कर तळावरती 28 ते 30 सप्टेंबरमध्ये पराक्रम पर्व एक्झिबिशन आयोजित करण्यात आलेले होते. प्रश्न 15, भारताच्या कोणत्या विमानतळास संयुक्त राष्ट्राच्या पर्यावरण कार्यक्रमाने संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ असा दर्जा दिलेला आहे? पर्याय आहेत 1 मुंबई, 2 हैदराबाद, 3 दिल्ली आणि 4 कोचीन. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कोचीन. कोचीन या विमानतळास संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ असा दर्जा प्राप्त झालेला आहे. प्रश्न 16, मुंबईतील कोणत्या रेल्वे स्थानकावर सर्व कर्मचारी हे महिला कर्मचारी आहेत? पर्याय आहेत 1 दादर, 2 माटुंगा, 3 वडाळा, 4 कुर्ला. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 माटुंगा. माटुंगा या रेल्वे स्थानकावर सर्व 41 कर्मचारी या महिला कर्मचारी आहेत. याबद्दल या रेल्वे स्टेशनची लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद घेण्यात आलेली आहे. प्रश्न 17, ऑगस्ट 2018मध्ये केरळ राज्यात आलेल्या जलप्रलयाच्या वेळी भारतीय तटरक्षक दलाने राबवलेल्या बचाव मोहिमेचे नाव काय? ऑप्शन 1 ऑपरेशन बचाव, 2 ब्ल्यू बेबी, 3 ऑपरेशन वॉटर बेबी आणि 4 ऑपरेशन अभय. याचे बरोबर उत्तर आहे ऑपरेशन वॉटर बेबी. भारतीय तटरक्षक दलाने जे बचाव करायची मोहीम राबवली त्याचे नाव होते ऑपरेशन वॉटर बेबी. प्रश्न 18, उत्तर प्रदेशमधील कोणत्या शहराचे नाव बदलून प्रयागराज असे करण्यात आलेले आहे? पर्याय आहेत 1 अलाहाबाद, 2 लखनौ, 3 कानपूर, 4 गाझियाबाद.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अलाहाबाद. अलाहाबादचे नाव बदलून प्रयागराज असे करण्यात आलेले आहे. प्रश्न 19, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणता दिवस ज्ञानदिवस म्हणून साजरा करण्यात येतो? याचे पर्याय आहेत 1 2 ऑक्टोबर, 2 26 मार्च, 3 14 एप्रिल आणि 4 1 मे. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 14 एप्रिल. 14 एप्रिल हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आहे आणि हा दिवस ज्ञानदिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आणि याचा शेवटचा प्रश्न, 20वा प्रश्न, महाराष्ट्र महिला आयोगाच्या वतीने महिला सक्षमीकरण करण्यासाठी कोणते मोबाईल ॲप तयार करण्यात आलेले आहे? पर्याय आहेत 1 तेजस्विनी, 2 भीम, 3 सुरक्षा आणि 4 नारी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तेजस्विनी. महाराष्ट्र महिला आयोगाने महिला सक्षमीकरणासाठी तेजस्विनी या ॲप्लिकेशनची निर्मिती केली आहे.